जन्माचं खरं अर्थ समजून घ्या. श्री स्वामी समर्थ प्रेरणादायक विचार. जीवन मरणाचं गूढ उलगडा. जन्म घेतलाय तर फक्त श्वास घेऊन नको जगू, काही अर्थपूर्ण करून बघ. जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे, पण थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नको, दुःखाचे डोंगर पचवून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, पण त्यासाठी थोडी मेहनत करून बघ. मरण सोपं असतं, पण जगणं कठीण असतं. दोन्हींच्या वेदना अनुभवून बघ. शेवटी जीवन मरण म्हणजे एक कोडं. जाता जाता एवढं तरी कोडं सोडवून बघ. श्री स्वामी समर्थ. जर हे विचार मनाला भिडले तर जय स्वामी समर्थ कमेंट करा आणि इतरांनाही शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.